ठीक आहे. तर 2024 संपलेला आहे आणि आज आहे 1 जानेवारी 2025 आणि 2025मधला हा माझा पहिला व्लॉग आहे. पहिली गोष्ट तर आपल्या मराठी माणसांचं नवीन वर्ष जे आहे ते गुढीपाडव्यापासून सुरू होतं, पण कॅलेंडरप्रमाणे म्हणाल तर आजपासून सुरू होतं. ठीक आहे. तर मी हेच सगळ्यांना सांगेन की म्हणजे नवीन वर्ष सॉरी, जुनं वर्ष संपलेलं आहे, नवीन वर्ष सुरू झालं आहे. पण माणसांची ज्यावेळेला मेंटॅलिटी बदलेल ना, त्यांची मानसिकता बदलेल प्रत्येक गोष्टीमधली, जे जुन्या विचारांना, जुन्या परंपरांना कवटाळून बसलेले आहेत, त्याच वेळेला ह्या सगळ्या गोष्टी ज्या बदलतील, त्याच वेळेला मे बी नवीन वर्षाची जी आहे ती खऱ्या अर्थाने सुरुवात होईल असं माझं मत आहे. ठीक आहे, ज्या ज्या त्याचा तो प्रश्न आहे. पण जे सगळे यूट्यूब क्रिएटर्स आहेत, <laughs> माझ्यासारखे जे 2-3 वर्ष झाले यूट्यूबवरती आहेत आणि अजूनही सक्सेस नाही मिळालेलं, तर मी सगळ्यांना हेच सांगेन की आपण ट्राय करत राहणं इतकंच आहे आपल्या हातामध्ये. कॉम्पिटिशन जास्त आहेच, त्यात काही वादच नाही आहे. आणि आत्ता हल्ली तरी भांडणं, कुरघोड्या, रोस्टिंग या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे खूप जास्त ट्रेंडिंगला सुद्धा आहेत. रडारडी आहे ट्रेंडिंगला. कारण यूट्यूबवरती काही लोकांना समजलेलं आहे, आम्हालाही समजलेलं आहे की लोकांना चीप गोष्टी दिल्या, दाखवल्या ना की ते बघतात, आवर्जून बघतात, स्किप न करता बघतात. पण म्हणजे काही उपयोगच नाही आहे ना त्या गोष्टींचा. जे लोकांना हवं आहे ते देण्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही, पण फालतू गोष्टींना जास्त प्राधान्य आहे आणि त्या गोष्टी प्रोव्हाइड करणं असू दे, त्यावरती ज्या चीप आणि फालतू गोष्टी आहेत त्याच खपल्या जातात आणि लोकांना आवडतात, ही लोकं आवर्जून बघतात.
सोशल मीडियावरचं कोणताही प्लॅटफॉर्म
ठीक आहे. आणि पाठीमागे मात्र नावं ठेवायला एक नंबर असतात, अरे हे असं झालं, तसं झालं वगैरे. मग तुम्ही बघतच जाऊ नका ना, तुम्ही स्वतः त्यांना प्रोत्साहन देताय. जी ऑडियन्स आहे ना ती त्यांना प्रोत्साहन देते की बाबा हां ठीक आहे, छान आहे. आणि जे सोशल मीडियाचं ॲनालिटिक्स आहे त्यामध्ये सगळं समजतं की बाबा ऑडियन्सला काय आवडतं, किती वेळ जे ऑडियन्स आहे आपला व्हिडिओ बघते वगैरे. त्यामुळे जे क्रिएटर्स आहेत, रील स्टार आहेत, त्यांना समजते की बाबा हां ठीक आहे, लोकांना हे आवडते तर हेच आपण देऊयात. आणि शेवटी काय, एंड ऑफ the day सगळ्यांना पैसाच हवा आहे सोशल मीडियाच्या थ्रू. त्यामुळे कोणीही काहीही दाखवून फेमस होतंय, पैसे मिळवतात. पण आमच्यासारखे जे <laughs> खऱ्या खुऱ्या जे यूट्यूबर्स आहेत, ज्यांना फालतू काही आवडत नाही, जे खरं आहे, जे रिअल आहे ते दाखवायचं आहे, पण त्यांना मात्र अजून यश मिळत नाही आहे. पण एक दिवस नक्की मिळेल.
तर मी सगळ्यांना हेच सांगेन की जी निगेटिव्हिटी आहे, जी डिमोटिवेट होत आहे तुम्ही प्रत्येक गोष्टीला. माझंही होतं की बाबा व्ह्यूज येत नाहीत, सबस्क्रायबर्स इतके असून काही उपयोग नाही आहे आणि व्ह्यूज आले तरच पैसे मिळतील. तर हेच खरं आहे. बाकी तुम्हाला लाईक कोणी केलेलं आहे, डिसलाईक किती आलेले आहेत, कमेंट्स हेट किती आलेले आहेत, याचा काहीही फरक नाही. व्ह्यूजचा सगळा खेळ आहे यूट्यूबवरती. ठीक आहे, जितके व्ह्यूज येतील तितके तुम्हाला पैसे, तितके तुम्हाला प्रमोशन, या सगळ्या गोष्टी आहेत. इथे सबस्क्रायबर्सचा सुद्धा काहीही संबंध नाही, व्ह्यूजवरती सगळ्या गोष्टी डिपेंड आहेत. ठीक आहे, तर मी सगळ्यांना हेच सांगेन, जे निगेटिव्ह विचार तुम्ही करताय की बाबा होणार नाही, होणार नाही, एक दिवस नक्की होईल. या गोष्टीचाच विचार करून आपल्याला पुढे चालायचं आहे. 2024मध्ये ज्या चुका केलेल्या आहेत त्या पुन्हा रिपीट नाही करायचेत आपल्याला आपल्या चॅनेलवरती. मी हे सगळ्यांना सांगते जे यूट्यूब क्रिएटर्स आहेत त्यांच्यासाठी आहे. आणि 2025मध्ये आपण हेच ठरवूयात की बाबा काहीही होऊ दे, पण कन्सिस्टन्सी ठेवली पाहिजे, जी कंटिन्युटी आहे ती ब्रेक नाही झाली पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करूया, एक पॉझिटिव्ह थिंकिंगने आपण पुढे जाऊया आणि आजची नवी सुरुवात जी आहे ती अशी करूया, असं माझं मत आहे. I hope की जे 3-4 वर्ष काम करतायत ना आणि जे यूट्यूबवरती आहेत किंवा इतर कोणतीही सोशल मीडिया प्लॅटफॉर्म असू दे त्यावरती आहेत, त्यांनाच माहिती आहे दुःख व्ह्यूज न येण्याचं आणि बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या. कारण शॉर्ट व्हिडिओचं कसं असतं किंवा रील्स बनवायचं अगदी 10 मिनिटात होऊन जाते, पण लाँग व्हिडिओसाठी पूर्ण दिवस घालवावा लागतो. त्याचं एडिटिंग आलं, शूट आलं, सगळ्या सगळ्या गोष्टी येतात. त्यामुळे निगेटिव्ह विचार नाही करायचा आहे आपल्याला, आपण पॉझिटिव्ह थिंकिंगनेच पुढे जायचं आहे. तर तुम्ही बघितला माझी जी सकाळ आहे 1 जानेवारी 2025 मधली ती अशी झालेली आहे. I hope की हे जे वर्ष आहे ते सगळ्यांना चांगलं ठरेल. जे गोल्स आहेत, आपण ठरवलेल्या काही गोष्टी आहेत त्या अचीव होतील. बघू आता काय काय होतं ते. मी तरी याच आशेवरती आहे की ॲटलिस्ट <laughs> या वर्षी तरी मी पेमेंट घेईन, कारण गेले 3 वर्ष मला आता मे बी 2 वर्ष कंप्लीट होतील अजून एक 2-3 महिन्यानंतर. यूट्यूबवरती येऊन 2 वर्ष कंप्लीट होऊन तिसरं वर्ष लागेल. आणि माझं चॅनेल मॉनिटाईज होऊनसुद्धा तितकेच वर्ष कंप्लीट होतील, कारण अगदी 2-3 महिन्यामध्येच माझं चॅनेल मॉनिटाईज झालं होतं, पटकन झालं होतं ॲक्च्युली. पण डॉलर जमा होण्यासाठी खूप वेळ लागत होता, कारण व्ह्यूज नव्हते, हा मेन प्रॉब्लेम होता.
तर आजची जी सकाळची सुरुवात आहे अगदी फ्रेश आणि जे निगेटिव्ह थिंकिंग होतं ते 11:55/2024लाच मी सगळं सोडून दिलेलं होतं. जे काही घडलं, जे काही झाल्या सगळ्या गोष्टी चांगल्या वाईट, ठीक आहे, ते मी कालच सोडून दिलं. 31 डिसेंबर 2024ला सगळं काही सोडून दिलं. आता 2025पासून आपल्याला नवीन सुरुवात करायची आहे आपल्या सगळ्यांनाच. मी असं नाही म्हणते की जे सोशल मीडियावरती आहेत, जे आहेत म्हणजे जे आपापल्या ज्या करिअरमध्ये अव्वल आहेत, चांगल्या प्रकारे ते म्हणजे करतायत, ज्यांना ज्या गोष्टीमध्ये आवड आहे ती त्या सगळ्यांनाच यश मिळो हीच माझी इच्छा आहे. आणि तुमच्याबरोबर माझंही चांगलं हो हो ही ही माझी जी इच्छा आहे. तर इथे माझी सकाळची सुरुवात अशी झाली, तुम्ही बघितला माझी मांजरं, कुत्री ह्यांच्यापासून माझी सुरुवात होते. आणि मी स्वतःला खरंच म्हणजे जास्त नशीबवान समजते, कारण उठल्याबरोबर कोणत्याही माणसाचा मला चेहरा बघावा लागत नाही. निलेश असतातच, पण इतर कोणाचाही मला उठल्याबरोबर आधी मला बघावा लागतो ते म्हणजे हे बघा, हा आला कोको, कोको जाड्या, लक्की आमची सोहम. तर या सगळ्या ज्या आहेत यांचं मला म्हणजे काय म्हणतात मुखदर्शन घेऊन मग माझ्या कामाला सुरुवात करावी लागते. आणि सकाळची तर गडबड असतेच, तुम्हाला माहिती आहेच. इथे गवारीची भाजी मी एका गॅसवरती फोडणी टाकलेली आहे, एका गॅसवरती बटाट्याची आमटी जी आहे ती फोडणी टाकलेली आहे. आता कणिक मळायला घेते आणि इथे आमचं जरा डिस्कशन सुरू होतं माझं आणि निलेश की आंघोळीचं पाणी मी गॅसवरती ठेवू की चुलीवरती तापवू. तर मी यांना म्हटलं की चुलीवरती तापवा, कारण तुम्हाला आज लवकर जायचं आहे आणि जर उगाच वेळ झाला तर पुन्हा आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला नको, म्हणजे लेक्चर वगैरे काही नको. ठीक आहे बोलले ते. आणि ते मी माझी कणिक मळून घेते. तर असं होतं, 10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सगळं काही शूट करता येत नाही. आणि इथून पुढे जे आहे ते डेली व्लॉग येईल. मी टेकचे व्हिडिओ बनवणं बंद केले, कारण टेकच्या चॅनलला खूप जास्त प्रॉब्लेम यायला लागलेला आहे त्यामुळे. आणि 2024ची जी अपडेट होती यूट्यूबची, आई शपथ, त्यामुळे सगळे म्हणजे काय म्हणतात घाबरले सगळे जे क्रिएटर्स आहेत, त्यांच्या पायाखालची जमीन काय म्हणतात ते जमीन अशी सरकन घसरली आणि सगळे खड्ड्यात पडले. कारण सगळे जे जितके होते ना त्या सगळ्यांचे चॅनल डिलीट झालेले आहेत. त्यामुळे 2025पासून या वर्षीपासून माझे डेली व्लॉगच येतील. आम्ही कुठे गेलो फिरायला किंवा किचनमध्येच मी तुम्हाला दिसणार आहे. किचनमधून दुसरीकडे मी जाऊच शकत नाही, कारण किचन हा माझा खूप जास्त आवडीचा विषय आहे, त्यामुळे मी तुम्हाला किचनमध्येच दिसेन.
कधी कधी मोटिवेशनल व्हिडिओसुद्धा येतील. आणि जर कोणाला कधी काही हवं असेल टेकच्या संदर्भात तर नक्की मला सांगा, मी बनवेन त्यावरती पण. ठीक आहे. तर आजचा हा व्हिडिओ असा होता. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.